नमस्कार, मी अश्विन बापट. आपण बघताय ABP MAJHA. Uttar Pradesh आणि 5 राज्यांचा निवडणूक निकाल हाती आलेला आहे. क्लीन स्वीप किंवा वन साइड गेम उत्तर प्रदेशमध्ये मोदींनी केलाय, भाजपने केलाय असं म्हणता येईल. तर इतर ठिकाणी देखील भाजपचा चांगला परफॉर्मन्स राहिला आहे. पंजाबमध्ये अजूनही किंबहुना गोव्यामध्ये काटेकी टक्कर आहे. पंजाबमध्ये काँग्रेस ऑलमोस्ट सत्तेपर्यंत पोहोचलेलं आहे. या सगळ्याबद्दल विश्लेषण करतोय आपण. आपल्यासोबत अनेक मान्यवर आहेत. आपल्यासोबत भाजपचे प्रमुख प्रवक्ते माधव भंडारी आहेत, त्यासोबतच ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत आहेत अनुराग चतुर्वेदी, त्यांचं देखील स्वागत. काँग्रेसचे आमदार आणि प्रवक्ते भाई जगताप आहेत आपल्यासोबत, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि पत्रकार प्रताप आसबे सर देखील आहेत आणि आपचे देखील प्रवक्ते आपल्यासोबत आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करूया. मी आपकडे जाईन. मगाशी गोव्याचा विषय सुरू होता, खूप अपेक्षा होत्या आपला, पण काय कुठे गणित फसलं, काय झालं?
हो. मला वाटतं ज्या पद्धतीने कम्युनिकेशन वोटरपर्यंत व्हायला पाहिजे होतं किंवा जसं आम्हाला वाटलं की झालं आहे त्या पद्धतीने झालं नाही.
हो,
प्लॅन चांगला होता, आमचे जे मॅनिफेस्टो होतं तो चांगला होता.
हो,
जसं दिल्लीत आपण मॅनिफेस्टो बनवलं होतं तसंच गोव्यातही केलं होतं, CMचं फेसही चांगलं दिलं होतं, पण कुठंतरी कमी पडलंय आणि त्याचं विश्लेषण करणं आता गरजेचं आहे.
ठीक आहे. आपण राजकीय विश्लेषक आणि पत्रकारांना विचारूया, आपचं कुठे कुठे गणित चुकलं, काय फसलं?
आपका मुझे लगता है कि सबसे बड़ी जो कमी रही वो <clears throat> जो एक कांग्रेस के खिलाफ आप उसको ख़त्म करने के लिए आई है, तो वो लोगों ने एक तो स्वीकार नहीं किया. दूसरा, अगर आप देखेंगे पंजाब में भी और गोवा में भी जो केजरीवाल जी का जो जादू था, उनका जो बाहर जाने का जो एजेंडा था, उस पर थोड़ा सा ब्रेक लगा दिया लोगों ने. और जो मुझे एक और भी लगता है, आप जो थी वो बहुत इंटेलेक्चुअल्स की और NGO type party थी, तो उसका पॉलिटिकल जो चेंज उन्होंने करने की कोशिश की वो सफल नहीं हो पाया. और शून्य पे आना तो ये बहुत ही वो था. चीफ सेक्रेटरी जो थे आपके और जो कि आपके यहाँ पे आए थे वो भी हार गए. इसका मतलब है आप को दिल्ली से भी अभी कितना, क्योंकि दिल्ली में उनके खिलाफ भी बहुत सारा माहौल बना हुआ था, मीडिया भी उनके खिलाफ था, तो आप is non start, कोई शुरू नहीं कर.
आसबे सर, जसं यांनी सांगितलं की कुठेतरी इंटेलेक्च्युअल NGO type party या कुठेतरी छबीमुळे, या प्रतिमेमुळे कुठेतरी फटका बसलाय.
ती प्रतिमा तर त्यांची आहेच, म्हणजे ती पूर्वी पण होतीच ती. पण मला असं वाटतं की लोकांनी, दिल्लीतील लोकांनी इतका त्यांच्यावर विश्वास टाकला, तर लोकांना असं वाटतं की बुवा तुम्ही दिल्ली ठीकठाक करा पहिल्यांदा.
हो,
तुम्ही दिल्लीच्या नंतर लगेच पंजाब, पंजाबनंतर गोवा, म्हणजे एक राज्य अजून तुम्ही सांभाळलेलं नाही आहे, त्याचं तुम्हाला लोकांना तुम्ही दाखवलेलं नाही आहे. त्याआधीच तुमच्या राजकीय आकांक्षा इतक्या घोडदौड करायला लागल्या, त्यामुळे लोकांना असं वाटलं असेल की बाबा जरा तुम्ही थांबा, तुम्ही जरा दिल्लीपुरतंच तुम्ही थांबा, नंतर बघूया तुमच्याकडे, असा एक पवित्रा लोकांनी घेतला असावा. इवन पंजाबमध्ये सुद्धा त्यांना जे काही मिळालं ते मोठं यश आहे, म्हणजे कमी नाही ते, पण तिथंसुद्धा ते जे आहे ना, ते यश जे आहे ते खरं म्हणजे असं आहे की अशी पोच केलेली होती की तिथं जवळपास आपची सत्ता येणार, पण तसं झालं नाही तिथे.
हम्म.
आणि लोकांनी, पंजाबमधल्या लोकांनी तशी ती संधी दिली नाही. ती संधी दिली बरोबर अमरिंदर सिंग यांना दिली आणि काँग्रेसला दिली.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे जे टाईम टेस्टेड नेतृत्व होतं त्यांच्याकडे त्यांनी विश्वासाने सूत्र दिलेली आहेत, अदरवाईज ती यांच्याकडे दिलेली नाहीत.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे हा दोन्हीकडचा जो संदेश आहे तो आपने लक्षात घ्यायला पाहिजे. याचं कारण असं की इतकी घोडदौड जी चाललेली होती की म्हणजे शेवटी लोकांना असं वाटतं की राजकीय म्हणजे पूर्वपार पारंपरिक राजकीय पक्ष हे करतात सगळीकडे, पण इतकी घोडदौड लगेच करत नाहीत.
हो.
म्हणजे आत्ता आपण लोकांना असंही वाटलं असेल की बाबा पंजाब जर दिला त्यांना तर 2019ला एक नवा चेहरा देशाच्या पंतप्रधान पदासाठी आपल्यासमोर येतो की काय, याची पण भीती वाटली असेल लोकांना.
हम्म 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 हम्म.
कारण ज्याने अद्याप आपल्याला प्रूव्ह केलेलं नाही स्वतःला, तो जर उद्या पंतप्रधान पदाच्या शर्यतीत उतरला तर काय होईल देशाचं?
हो हो.
असं आहे की लोक नाही म्हणलं तरी खूप बारकाईने विचार करत असतात मतदार, आणि त्यातून त्यांची तिची आता आडाखे असतात, त्यानुसार ते आपलं कौल देत असतात.
हम्म.
तो त्यांनी कौल आपच्या बाजूने दिलेला आहे असं मला वाटतं.
ठीक आहे. आपच्या पुरतं आता आपण हा टॉपिक जो आहे तो गोवा सेंट्रिक, आणि जसं आजबे सर म्हणाले की या दोन्ही ठिकाणी कुठेतरी जो एक कौल आलेला आहे त्याचा दोन्हीचा स्वतंत्र विचार करणं मला असं वाटतं आपणे आवश्यक आहे. त्याच्याबद्दल आपण नंतर पुढे बोलूच. आपण थोडंसं उत्तराखंडकडे जाऊया. उत्तराखंडमधले जर आपल्याला इक्वेशन्स बघितली तर भाजपने 58 जागा आता आघाडी घेतलेली आहे 70 पैकी, आणि हरीश रावत जे आहेत ते दोन्ही ठिकाणी पराभूत झालेत. आपण विचारूया भाई जगतापना, काय झालं भाई?
तो उत्तराखंडमध्ये <clears throat> पूर्वीसुद्धा जे सरकार दुसऱ्यांदा आमच्या यांनी रावतांनी जेव्हा स्थापन केलं,
हो.
आमच्यामधली आपसामध्ये असलेली बेदिली आणि ज्यांनी काँग्रेसमध्ये राहून सगळी पदं उपभोगली, सगळं काही मिळवलं आणि ते फक्त उत्तराखंडापुरतं मर्यादित नाही, तर अगदी देशभरामध्ये उत्तर प्रदेश असतील, बाकीच्या सगळ्या ह्याच्यात असतील, आणि त्यांनी मग ऐन वेळेला केलेलं सगळं जे काय बंड म्हणा किंवा काय म्हणा, त्याचा परिणाम, त्याचा फटका हा काँग्रेसला नक्कीच बसलेला आहे.
हम्म. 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 पण इतक्या मोठ्या प्रमाणात बसेल असं वाटलं होतं?
एवढ्या नाही, अजिबात वाटलं नव्हतं की म्हणजे इथे आज ते 58 पुढे आहेत म्हटल्याच्या नंतर त्यांचं हे केलंच पाहिजे.
हो.
परंतु आपण जर त्यांची एकूण त्या एकूण जे हे आहेत उमेदवार त्याच्यामधले जर आपण 70मध्ये जर उमेदवार पाहिले त्याच्यातले अर्धे अधिक काँग्रेसचे आहेत.
बर
म्हणजे आम्हाला सांभाळता आले नाही हे मान्य केलं मी सुरुवातीला, त्यामुळे तिथे तो एक फॅक्टर आहेच आहे.
बरं,
कारण ह्या छोट्या राज्यांमध्ये ह्या गोष्टी अतिशय मायने ठेवतात. जसं गोव्यामध्ये जसं त्यांनी म्हणाले ते खरं आहे की ह्या छोट्या छोट्या राज्यामध्ये ही एक गोष्ट हल्ली की बाकीचं सगळं चालतंय अशा प्रकारचा तो आहे.
हो,
तरीसुद्धा आमचं अपयश अजिबात मी झाकणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर अपयश झाले तर नक्कीच त्यांना जबाबदार आणि स्वतः मुख्यमंत्री 2 जागेवरनं हारणं हे याचं चिन्ह आहे की नेतृत्वावर पूर्ण लोकांनी पूर्णतः नाकारलं आणि त्यामुळे ह्या गोष्टीचं नक्कीच इंट्रोस्पेक्शन ज्याला
पूर्णपणे नाकारलं.
नाही, याच्यामध्ये
म्हणतो आपण
हां,
मला असं वाटतं की उत्तर प्रदेशमध्ये BJPचं सरकार येईल हे येईल हे काही लोकांनी गृहीत धरलं होतं.
आणि त्याच्यामुळे त्याचं ते येतं ते
म्हणजे तसंच उत्तराखंडचं पण होतं.
बर,
म्हणजे साधारणतः हे अशी अपेक्षा होती की असं होईल, पण तिकडं 315 आणि
साधारण ती नाही अपेक्षा अशी होती, पण अपेक्षा होती यांची काय आमची दोघांची काटेकी टक्कर होईल असं अपेक्षा होती.
हो,
इकडं जवळजवळ काय ते
58
60च्या आसपास.
60च्या आसपास जे काही इतकं मॅन्डेट त्याला मिळेल अशी कुणी अपेक्षा केलेली नव्हती.
नाही, कोणीच अपेक्षा केली नव्हती, परंतु जसं आजबे सर म्हणतात आहेत
आणि हा जो बदल आहे ना, हा जो क्वालिटेटिव्ह चेंज आहे यातला, त्याच्या पाठीमागे तितकीच गुणात्मक काही कारणं असणार.
हो,
मला आता असं दिसतंय की एकतर UPचं कनेक्शन आहे, ती प्रक्रिया जी उत्तर प्रदेशमध्ये झाली ती उत्तराखंडमध्ये झाली,
आहेच.
हो,
पण UPमध्ये जरी का ती झाली ह्याचा जर विचार केला आपण तर एक लक्षात येतं की बाबा ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशने आज मोदींचं हे स्वीकारलेलं आहे, BJPची ही स्वीकारलेली आहे, भूमिका स्वीकारलेली आहे, आणि त्याच्या विरोधामध्ये जो कोणी आज असं आहे की मोदी आज जवळपास इंदिरा गांधींच्या भूमिकेमध्ये गेलेले आहेत आणि तिथे BJPनी काँग्रेसची जागा जी आहे ती व्यापलेली आहे. त्यामुळं आज असं दिसतंय की त्यावेळची जी परिस्थिती होती तशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
हो,
आणि आत्ता ही जी राज्य आहेत म्हणजे एका बाजूला काँग्रेसचा पाडाव झालेला आहे, म्हणजे पक्षच नव्हे पक्षाच्या आयडिओलॉजीचाही पाडाव झालेला आहे आणि आयडिओलॉजीचा कुणी आता विचार करत नाही. म्हणून आता हे काँग्रेसमध्ये जे काँग्रेसवाले जे काही BJPकडे जातात ते विचार नसलेले लोक विचार असलेल्या पक्षाकडे जातात, आयडिओलॉजी असलेल्या पक्षाकडे जातात.
हो,
त्यामुळं आयडिओलॉजी डॉमिनंट आहे, नेतृत्व डॉमिनंट आहे, नेतृत्वाचा चेहरा डॉमिनंट आहे आणि त्याच्या भोवती हे राजकारण फिरतं आहे आणि लोक त्या बाजूनेच मतदान करतायत हे आपल्याला दिसतं. आणि हे पॉझिटिव्हली यातून आपण याचा अर्थबोध जो आहे तो असा काढला पाहिजे असं मला वाटतं.
बर,
उत्तर
आणि
हां,
प्रदेशाचं फक्त एवढंच आहे. उत्तर प्रदेशामध्ये आपण तुम्ही काँग्रेसला विचारलं म्हणून मी सांगतोय की काँग्रेसचा उत्तर प्रदेशामध्ये से हा फार नव्हता.
हो,
403 जेव्हा आम्ही लढलो मागच्या वेळेला, मी तिथे 16-17 महिने मी होतो मागच्या वेळेला, आणि त्यावेळेला आमच्या 22 ने 28 जागा आमच्या त्यावेळेला आल्या होत्या. आणि म्हणून उत्तर प्रदेशाचा अर्थात त्यांचं यश हे अधोरेखित आहेच आहे, म्हणजे त्याबद्दल हे नाही. आयडिओलॉजीच्या याच्या बाबतीमध्ये ज्येष्ठ पत्रकार आणि विश्लेषक जेव्हा म्हणतात आहेत तर मी त्या मताशी पूर्णतः सहमत नाही. त्याचं कारण असं आहे की आयडिओलॉजी एका काही लोकांनी सोडली म्हणजे आयडिओलॉजी कुठेतरी तकलादू झाली असं काही समजण्याचं कारण नाही. आयडिओलॉजी ही आयडिओलॉजी आहे.
आयडियालॉजी सगळं
ठीक आहे,
नाही, मला कंप्लीट करू द्या, आपण ज्येष्ठ आहात.
म्हणत नाही मी, नाही कारण बोला.
काय त्याचं कारण असं आहे की आयडिओलॉजी मग ती ह्यांची असेल, भाजपाची असेल, मोदींची असेल किंवा काँग्रेसची असेल, आयडिओलॉजी ही आयडिओलॉजी आहे.
ठीक आहे,
त्याला आज अपयश येते म्हणून आपण असं म्हणतोय. उद्या हेच जर चित्र थोडंसं वेगळं असतं तर मला नाही वाटत की अशा पद्धतीची वक्तव्य कोणी करू शकलं असतं. पण याच्यापूर्वी सुद्धा मी फक्त आपल्याला तोही रेफरन्स देऊ इच्छितो की 77-78च्या त्या काळानंतर एक प्रचंड पराभवाला सामोरं जावं लागलं इंदिरा गांधीजींना.
ठीक
आणि त्या काळामध्ये इमर्जन्सीनंतर महाराष्ट्रामध्ये अर्थात काँग्रेस राहिली, परंतु देशभरामध्ये काय झालं हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु त्याही वेळेला ज्या त्या बाउन्स बॅक झाल्या, ज्यांनी कुणीही त्याची अपेक्षा केली नव्हती, त्या तत्कालीन हे जे होतं मीडिया होता त्यांनी काय काय लिहिलं होतं मी सांगण्याची आवश्यकता नाही.
ठीक
त्याची सुरुवात पंजाबमधून झाली होती, आपल्या फक्त माहिती करता सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे भाई
आणि म्हणून आयडिओलॉजीचा विषय आहे म्हणून म्हणतोय मी हे.
ठीक आहे, ठीक आहे,
त्यामुळे आयडिओलॉजी ही मरणारी नाही.
ठीक आहे,
हां, काही दलबदलू काही असे जे असतील ते ते करतील त्या आणि त्यांना ते लकलाभ हो, त्यांना सत्तेची गणितं.
ठीक आहे, ठीक आहे. या मुद्द्यावर आपण अधिक आसबे सरांचा पण मत घेऊया आणि आपण आपले मान्यवर चतुर्वेदी सर, भंडारी सर देखील आपल्यासोबत आहेत. इकडे छोटासा आपण ब्रेक घेणार आहोत. ब्रेक नंतर याच मुद्द्यावर आणखी पुढे जाणार आहोत. उत्तर प्रदेश आणि बाकीच्या ठिकाणच्या इक्वेशन्स बद्दल देखील बोलणार आहोत. अगदी एक छोटासा ब्रेक घेतोय, लगेच परत येणार आहोत. पाहत राहा ABP MAJHA.